नमस्कार मित्रांनो, मी ज्योतिष मार्गदर्शक श्री दर्शन शुक्ल गुरुजी ज्योतिष व आध्यात्मिक कट्टा चॅनलतर्फे मी आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमार्फत मी आपणास सिंह राशीतील पूर्वा फाल्गुनी नक्षत्र असलेल्या व्यक्तींचा स्वभाव व वागणे कसे असते याबद्दल संपूर्ण व सविस्तर मार्गदर्शन करणार आहे. पूर्वा फाल्गुनी नक्षत्र हे सिंह राशीतील नक्षत्र आहे. हे मनुष्यगणाचे नक्षत्र आहे. पूर्वा फाल्गुनी नक्षत्राचा स्वामी ग्रह हा शुक्र ग्रह आहे. या नक्षत्राचे चारही चरण सिंह राशीत येतात. पूर्वा फाल्गुनी नक्षत्राच्या प्रथम चरणाचा स्वामी हा रवी ग्रह आहे. द्वितीय चरणाचा स्वामी हा बुध ग्रह आहे. तृतीय चरणाचा स्वामी हा शुक्र ग्रह आहे व चतुर्थ चरणाचा स्वामी हा मंगळ ग्रह आहे. त्यानुसार या व्यक्तींचा स्वभाव व वागणे दिसून येत असते. पूर्वा फाल्गुनी नक्षत्र असलेल्या व्यक्ती ह्या विलासी व चैनी वृत्ती असलेल्या असतात. क्रीडा, खेळ, स्पोर्ट्स इत्यादीची प्रचंड प्रमाणात आवड यांना असते. पूर्वा फाल्गुनी नक्षत्र असलेल्या व्यक्तींना फॅशनेबल वस्तू, सौंदर्य स्थळे इत्यादीची आवड असते. यांना दागदागिने, हायफाय कपडे व सौंदर्य प्रसाधनांची आवड असलेली दिसून येते. पूर्वा फाल्गुनी नक्षत्र असलेल्या व्यक्ती अपमान सहन न होणाऱ्या, घमेंडखोर, अहंकारी व धाडसी स्वभावाच्या देखील असतात. यांना कला, साहित्य इत्यादीची देखील प्रचंड प्रमाणात आवड असलेली दिसून येते. पूर्वा फाल्गुनी नक्षत्र असलेल्या व्यक्ती परोपकारी, बुद्धिमान, धूर्त व व्यवहार कुशल आणि गर्विष्ठ स्वभावाच्या असतात. यांना गायन, वादन इत्यादीची आवड असते व या व्यक्ती लोकप्रिय असतात. पूर्वा फाल्गुनी नक्षत्र असलेल्या व्यक्ती प्रामाणिक, उत्साही, उत्तम कलाकार व स्वाभिमानी स्वभावाच्या असतात. या व्यक्ती आपमतलबी, स्वच्छंदी स्वभावाच्या असतात. यांनी आहारावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. तेलकट व गोड पदार्थ कमी प्रमाणात ग्रहण करावेत. पूर्वा फाल्गुनी नक्षत्र असलेल्या व्यक्तींना विवाह, प्रेमविवाह, प्रेम प्रकरणातील यश, वाहन सौख्य इत्यादी बाबतीत प्रश्न अथवा समस्या जास्त प्रमाणात असलेल्या दिसून येतात. या व्यक्तींना किराणा मालाचे दुकान, हॉटेल, दवाखाना सुरू करणे, डॉक्टर, सर्जन, शिक्षण क्षेत्र अथवा शिक्षक, फोटोग्राफी, कलाकार, डेटा एंट्री इत्यादी क्षेत्रात उत्तम यश मिळू शकते. यांना जिमची अथवा व्यायामाची देखील प्रचंड प्रमाणात आवड असते. पूर्वा फाल्गुनी नक्षत्र असलेल्या व्यक्तींना हृदयविकार, उष्णतेचे विकार, अपचन, मानसिक विकार, नैराश्य येणे, भीती वाटणे, ऑपरेशनमुळे त्रास होणे इत्यादी विकार होण्याची शक्यता असते. यांनी अहंकारी स्वभावावर व रागावर आणि आपल्या आहारावर नियंत्रण ठेवणे, बोलण्यावर नियंत्रण ठेवणे अत्यंत आणि खूप आवश्यक आहे. आजची पूर्वा फाल्गुनी नक्षत्र असलेल्या व्यक्तींचा स्वभाव कसा असतो याबद्दलची माहिती आपणास कशी वाटली मला प्रतिक्रिया कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. धन्यवाद.